नमस्कार. आता रविराज किल्लेदारांच्या घरी पूजा असते आणि त्या पूजेसाठी त्याने सर्व सुभेदारांना आमंत्रित केलेले असते. त्यामुळे तिथे सायली आणि अर्जुन, प्रताप आणि कल्पनासुद्धा आलेले असतात. सर्व सुभेदार मंडळी आता पूजेसाठी हजर झालेली असतात. त्याच वेळेला आता प्रियासुद्धा तिथे असते. आता सर्व सुभेदार पूजेसाठी हजर झालेत हे बघून प्रियाच्या अंगाचा तीळपापड झालेला असतो. प्रिया म्हणते, शेवटी ही मंडळी इथे आलीच. ह्या मंडळींनी मला काही घरात घेतली नाही, तरीसुद्धा बाबांना ह्या मंडळीची किती ओढ आहे. आता प्रिया ही मनातून खूप काही विचार करत असते. इकडे रविराज हा सुभेदारांचं आदरातिथ्य करण्यात व्यस्त असतो. आता प्रिया खाली येते आणि ती बाहेर जायला निघते. तेवढ्यात प्रतिमा येते आणि म्हणते, थांब प्रिया, कुणीकडे जातेस? त्यावेळी प्रिया म्हणते, इथेच बाहेर मैत्रिणीला भेटायला जाते. त्यावेळी प्रतिमा म्हणते, तू आता बाहेर जाऊ नकोस, आपल्या घरी पूजा आहे ना, तू इथेच बस. त्यावेळी प्रिया म्हणते, ठीक आहे. आणि आता प्रिया तिथे बसते. त्यावेळी प्रतिमा म्हणते, प्रिया जा, सगळ्यांना पाणी घेऊन ये. प्रिया म्हणते, काय, मी पाणी आणू या लोकांसाठी? त्यावेळी प्रतिमा म्हणते, होय, तूच घेऊन ये. त्यावेळी प्रिया म्हणते, आई एक गोष्ट लक्षात घे, ह्या माणसांसाठी मी पाणी आणणार नाही. या माणसांनी मला घरात घेतली नाही, यांनी मला घराबाहेर काढली आणि तू मला इकडे घरात घेतलीस. आता त्याच माणसांना मी पाणी आणून देऊ? त्यावेळी प्रतिमा म्हणते, तुला मी पाणी आणायला सांगते ना, जा घेऊन ये. आता प्रिया काही ऐकायला तयार नसते. प्रिया प्रतिमाला उलट बोलते आणि तिथनं आपल्या रूममध्ये निघून जाते. आता सर्वच सुभेदार प्रियाकडे बघत असतात. त्यावेळी प्रतिमा म्हणते, थांबा, मी प्रियाला परत घेऊन येते. आणि प्रतिमा ही प्रियाला बोलवायला जाते. प्रियाने आतून दरवाजा लावलेला असतो, त्यामुळे प्रतिमा खूप हाका मारते, पण प्रिया काही आवाज येत नाही. शेवटी प्रतिमा खाली येते आणि आता रविराज म्हणतो, काय झालं प्रतिमा, प्रिया आली नाही? त्यावेळी प्रतिमा म्हणते, नाही, मी खूप आवाज दिला पण प्रिया काही आली नाही. शेवटी रविराज म्हणतो, ठीक आहे, काही हरकत नाही, सायली आणि अर्जुन तुम्ही दोघंही पूजेला बसा. आता सायली आणि अर्जुन पूजेला बसतात. दोघंही पूजेला बसलेले असतात आणि प्रिया खाली येते आणि बघते तर काय, सायली अर्जुन आपल्या घरात पूजेला बसलेले आहेत. प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया आपल्या बेडरूममध्ये परत जाते आणि ते गाठोडं घेऊन येते आणि ते होमात टाकते आणि म्हणते, बघ सायली, तुझं गाठोडं मी आता होमात टाकून जाळलं आहे. आता अर्जुन धावत जाऊन ते गाठोडं बाहेर काढतो आणि विझवू लागतो. तेव्हा तिथे अश्विन असतो. अश्विनला हे सगळं बघून राग येतो. तो जाऊन आता प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुला कळत नाही का, इथे पूजा चालू आहे आणि त्या पूजेमध्ये तू असं विघ्न आणत आहेस. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.